वर्ल्ड वाईड ह्यूमन राइट्स ए.एफ. आणि Lions Club of Mumbai Midtown, Lions Club International जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 6 ऑगस्ट रोजी जिजामाता नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, पूर्व विभाग, ग.द. आंबेडकर नगर मार्ग, इमारत क्रमांक 20च्या मागे, काळाचौकी येथे प्रमुख पाहुणे मुंबईचे माजी नगरपाल, Lions International District 3231A1 District Governor 2023-24 चे लायन डॉ.जगन्नाथराव हेगडे सर आणि वर्ल्ड वाईड जागतिक ह्युमन राइट्स ए.एफ. चे संस्थापक अध्यक्ष डॉ.अविनाशजी सकुंदे यांच्या शुभ हस्ते व WHRAF चे राष्ट्रीय अध्यक्ष, Lions Club of Mumbai Midtown District 3231A1 चे फर्स्ट व्हाईस प्रेसिडेंट लायन जितेंद्र दगडूदादा सकपाळ यांच्या उपस्थितीत संघटनेच्या वतीने गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी अनुराधाताई हेगडे, शिवसेना नगरसेविका वैभवी चव्हाण, WHRAF चे जनरल सेक्रेटरी अमोल वंजारे, WHRAF चे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, महाराष्ट्र सचिव ज्योतिताई भोसले, मुंबई जनरल सेक्रेटरी प्रमिला अडसूळ, मुंबई सेक्रेटरी महेश आंब्रे, नंदकुमार बागवे, साई गोपाल चिलका, समाजसेविका रेश्मा सकपाळ गावकर, डॉक्टर प्रगजी वाजा, वसुधा वाळुंज, दिलीप वरेकर, सुभाष भोसले, अर्जुन चव्हाण, लितेश करेकर, जिजामाता नगर ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष सोनू भालेकर, जिजामाता नगर गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष अनुराग श्रीवास्तव, सचिव राजेश पवार, युवा सेना शाखा अधिकारी सुप्रीत म्हात्रे व ज्येष्ठ नागरिक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित.
छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना नमन करून आज या ठिकाणी मुंबई नगरीमध्ये World Wide Human Rights Ambassador Organisation व Lions Club of Mumbai Midtown यांच्या वतीने आज एक विद्यार्थ्यांसाठी एक उपक्रम राबवण्यात येतो आहे आणि यासाठी सर्व या मंडळाचे पदाधिकारी मेहनत केली आहे, या सगळ्यांचं मनापासून आभार. तसेच आमचे जिजूदादा कायम या सर्व उपक्रमांमध्ये कायम अग्रणीय सहभाग घेतात, त्यांचंही मनापासून आभार. आज या ठिकाणी आपल्याला डॉक्टर श्री जगन्नाथ हेगडे साहेब, मुंबईचे माजी नगरपाल, यांचंही या ठिकाणी मार्गदर्शन व शुभ आशीर्वाद लाभलेला आहे. मी या सर्व विद्यार्थ्यांना व माझ्या बालमित्रांना पुढील शैक्षणिक आयुष्यात चांगले यश लाभो अशी एक शुभकामना व शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.